हाय, आम्ही आज केक बनवते बिस्किटांचा. हे ऑरिओचं आहे, हे ब्लॅक बर्बन बिस्किट आहे आणि पार्ले. हे उरलेले बिस्किट आहेत. मी हे आता पॅनकेक बनवून दाखवणार आहे. आमच्या पियुषला सवय आहे की तो फक्त अशी मधली मधली क्रीम खातो आणि बिस्किट टाकून देतो, म्हणून मी असं बिस्किटांचा पॅनकेक बनवते, जेणेकरून बिस्किट वाया पण जाणार नाही आणि तो खाईलही. आधी याची आपण मिक्सरमध्ये पावडर करून घेऊ. बघा कशी क्रीम क्रीम जाते. पूर्ण खा बाळा, पूर्ण खा बिस्किट, क्रीम खाऊ नको.
नको.
का नको? का नको? क्रीम छान लागते. बिस्किट पण खा की, खा की बिस्किट. का बिस्किट खाल्ल्यानंतर, केक केल्यानंतर असं बिस्किट वाया जात नाही. आता हे टाकून गोष्ट बारीक पावडर करून घ्यायची.
नको.
ही परत शेवटी थोडे बिस्किट राहिले, त्यामध्ये बा मिक्सरमध्ये बारीक करताना साखर टाकूया. साखर चवीप्रमाणे टाका, कारण बिस्किट ऑलरेडी गोड असते. आहे ही पाव चमचा टाकायचे. त्यानंतर थोडं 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 दूध घालून ह्याला जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही असं बॅटर बनवून घ्यायचं आहे.
काय करते?
मी पियुषला खाऊ करते केक.
एक.
कुणाला खायचं आहे?
मला.
तुला खायचं आहे?
हं.
तू काय करतो, नुसतं क्रीम खातो की नाही?
मला दाखवा. हं?
आपलं बॅटर तयार झालं आहे. अशा पद्धतीने करायचं आहे, जास्त पातळ नाही. हे आप्पे पात्र आहे, यामध्ये थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे खाली चिटकणार नाही. अशा पद्धतीने सगळ्या होलनमध्ये तूप लावून घेतले. आता त्यामध्ये एक एक चमचा असं भरून घेऊ. जास्त फुलं भरायचं नाही, कारण कारण फुलं भरल्यानंतर थोडंसं बाहेर येते.
मला येता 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 आहे.
काय रे बा, हे तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये कॅडबरीचा छोटा तुकडा इथं मध्ये ठेवायचा आणि त्यानंतर परत थोडंसं वरती एक अर्धा चमचा टाकायचं आहे बॅटर, म्हणजे मध्ये कॅडबरी ती पूर्ण वितळल्यानंतर अजून छान लागते. यावरती हे आप्पेचं भांडं ठेवलं आहे, त्यावरती झाकण ठेवूया. फक्त पाच मिनटं लागतील. गॅस वाढू नका, बारीक गॅसवरती ठेवा आणि फक्त पाच मिनिटात आपले पॅनकेक तयार होतील. आपण तयार झालं का बघूया.
चाललं.
तयार झाला का नाही बाळा? गॅस बंद करून आपल्याला काढून घेतले. तयार झाला आपला केक.
हे काय आहे? हे काय आहे?
कसं झालं रे?
तुम्हाला
हं हं
चिमचिम
क्रीम क्रीम हं क्रीम क्रीम आहे की नाही? खावा.
चिमचो.
खा, तुला कसं खायचं तसं खा. तुला आवडलं ना?